गडचिरोली येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यावर्षी नव्याने सुरू झाले, पण हक्काची इमारत नाही. त्यामुळे जिल्हा रुग्णालयामध्येच महाविद्यालयाचे कामकाज चालते. मेडिकल कॉलेजला जागा देता का जागा, असे म्हणत काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी शहरातील इंदिरा गांधी चौकात 1 ऑगस्टला भीक मांगो आंदोलन केले. महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळातच या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास मंजुरी मिळाली होती, असा दावा आंदोलकांनी केला. विद्यमान सरकारने महाविद्यालय सुरू केले, पण अजून हक्काची इमारत उपलब्ध करू शकले नाही. महाविद्यालयात खाजगी कंपनीमार्फत नोकर भरती केली, पण यात स्थानिकांना पात्र अपात्रेच्या निकषावर डावलण्यात आले, असा आरोप यावेळी करण्यात आला. स्वतः मुख्यमंत्री जिल्ह्याचे पालकमंत्री असताना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी जमिनीसाठी प्रतीक्षा करावी लागत असल्याने काँग्रेसने भीक मांगो आंदोलन केले. स्थानिक गांधी चौकात केलेल्या भीक मांगो आंदोलनाने गडचिरोली वासियांचे लक्ष वेधले.
जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झालं आणि गेली 2-2.5 वर्ष भारतीय जनता पार्टीचं सरकार या राज्यामध्ये आहे आणि स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. असं असताना सुद्धा या जिल्ह्यातील वैद्यकीय महाविद्यालयाला मागील 2.5-3 वर्षापासून या ठिकाणी जागा उपलब्ध नाही आणि ही जागा उपलब्ध नसल्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षण ज्यांना घ्यायचं आहे ते घेऊ शकत नाही आहे. या ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जी पदभरती व्हायला पाहिजे होती ते पदभरती रखडलेली आहे. एका खाजगी कंपनीला त्या ठिकाणी ही पदभरती देण्यासंदर्भात मंजुरी मिळाली, परंतु अजूनही त्या संस्थेमार्फत कुठल्याही प्रकारची पदभरती या ठिकाणी झाली नाही. मग असं असताना सुद्धा या जिल्ह्याला दोन दोन पालकमंत्री असताना सुद्धा जर या गडचिरोली जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्याशी जर हे सरकार खेळणार असेल तर आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज भीक मांगो आंदोलन केलं. यांना जागा खरेदी करण्यासाठी जर पैसे नसतील तर आम्ही गडचिरोली जिल्ह्यातील जनता पैसे गोळा करू आणि या सरकारला देऊ आणि या जागेतून, या पैशातून त्यांनी जागा खरेदी करावं, अशा पद्धतीचा हा आंदोलन आहे. आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून पालकमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आशिषजी जयस्वाल साहेब यांना विनंती करत आहोत की या जिल्ह्यातील तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका, लवकरात लवकर या ठिकाणी जमीन उपलब्ध करा आणि वैद्यकीय शिक्षणाला सुरुवात करा, अशा पद्धतीची आमची मागणी आहे.